नमस्कार मंडळी, तुम्ही पाहू शकता शोधल्यावर काही पण सापडते. आपण इकडूनच जाता जाता रेसचे वळू बघितले, त्याच्यानंतर गाई बघितल्या. गाईची मुलाखत घेता घेता आपल्याला त्यांनी सांगितलं की त्या पोवळे यांच्याकडे एक म्हैसूर खिल्लार क्रॉस चांगली मोठ्या मापाची गाय आहे. तर इथं पोळ म्हणून त्या मालकाच्या घरी आपण आलेलो आहे. हिची गाय ही गाय आहे ती इंजेक्शनापासून तयार केलेले आहे. गायला म्हणजे आपली कोसा खिल्लार गाय होती सांगोल्याकडून आणलेली, त्या गायीला इंजेक्शन भरवून त्याच्यातून ही गाय तयार केलेली आहे. पाहू शकता किती मोठ्या मापाची गाय आहे. एकदम पूर्ण मोठ्या मापाची गाय आहे. किती वेळ त्याला गाभ आहे आता?
आता सहाव्यांदा गाभ आहे.
सहाव्यांदा. पाहू शकता गायीकडे पाहून वाटत नाही की गाई दुसऱ्या तिसऱ्या वेताची वाटते, परंतु गाई सहाव्या वेताला गाभ आहे आता. ह्याची गाईची ठेवण आणि सांभाळणी पाहू शकता तुम्ही कसे. आणि ही गाय इंजेक्शनावरची आहे. कोशी खिल्लार गाय आणली होती सांगोल्याकडून, त्या गायीला इंजेक्शन भरवून ही पैदास केलेली. तर आता किती महिन्याची गाभ आहे?
आता सहा महिन्याची आहे.
सहा महिन्याची गाभ आहे का? आता पण इंजेक्शनच भरले.
हो, इंजेक्शनच.
आता कुठलं इंजेक्शन भरले?
आता म्हैसूर, कर्नाटकी म्हैसूर भरले.
म्हणजे म्हैसूर खिल्लारचं, आता कर्नाटक म्हैसूर खिल्लारचं इंजेक्शन भरले
हम्म, म्हैसूर केले. हम्म.
म्हणजे. आणि पाचव्या वेताला हे रचना खिल्लार फार्म लोणी देवकर यांचं पाखऱ्या म्हणून जे कपिला खिल्लार वळू आहे त्याचं हे पाचव्या वेताला इंजेक्शन भरलेलं, त्याच्यातला हा खोंड आहे.
हा, लोणी देवकर पाखऱ्याचं.
हा आता रेसला पळतोय बिनजोडला आणि ह्याला. तर हा Rachna Khillar go farm go farm जो आहे लोणी देवकर इंदापूर येथे, तेथील पाखऱ्या म्हणून जो कपिला खिल्लार वळू आहे त्याचं सिमेन आणून ह्यांनी भरवलं होतं. तर त्याच्यापासून हे पाचव्या वेताला खोंड झालेला आहे. ह्या गाईला प्रत्येक वेताला खोंडच होत्यात. तर आता हे पाचव्या वेताला पण खोंड झाला.
चौथ्या वेताला पण ह्या मालकांनी चौथ्या वेताला पण इंजेक्शनच भरवलं होतं.
हो, इंजेक्शनच, पाखऱ्याचंच इंजेक्शन भरलं होतं.
चौथ्या वेताला पण रचना खिल्लार फार्मचं पाखऱ्याचं कपिला खिल्लारचं इंजेक्शन भरवलं, त्यातनं पूर्ण कपिला खिल्लार खोंड झालता.
हां पा हां खिल्लार भरलं होतं. तो प्युअर झालं. हो, आपले सराटीचे आप्पासाहेब जगदाळे आहेत,
तो कोणी नेला? सराटीच्या आप्पासाहेब जगदाळे यांनी तो खोंड नेला.
नेल.
किती मोठा झाल्यावर नेला?
तो तेरा महिन्याचा झाला नेल.
तेरा महिन्यात झाल्यावर. ह्याचं वय किती झालं आता?
आता हा दहा महिन्याचा आहे.
दहा महिन्यात झाला. आणि त्याच्या आधी काय झालं?
त्याच्या आधी पण खोंडच होता.
म्हणजे प्रत्येक वेताला खोंडच होतो ह्या गायला,
हा, एकच कालवड झाली, बाकी सगळे खोंडच आहेत.
बाकी सगळे खोंडच झाले. म्हणजे अं, चार खोंड झाले, एक कालवड
आणि हा कालवड पण गायवर गेलेली होती.
कोशे.
हा, मग ते पाहुण्यांनी मागितली, त्यांना देऊन टाक.
हां हां. आणि हिची आई कोणी नेली?
हे जे आहे धव धवलदादा मोहिते पाटील, मोहिते पाटील नेली ते.
धवलसिंह मोहिते पाटील यांनी हिची आई नेली.
त्यांच्याकडं गाय होत्या, पण त्यांना ब्राह्मणाला तेराव्याला दान करायची होती, त्यांना त्या क्वालिटीची गाय पाहिजे होती.
हम्म. हां हां.
मग त्यांनी आमचे संपर्क केला, त्यांना आम्ही फोटो पाठवले.
दूध देणारी गाय होती हिची आई,
दूध देणारी गाय होती, मोठ्या मापाची गाय होती.
मोठ्या मापाची. किती दूध द्यायची तिची आई?
दूध तीन लिटर एका टायमाला दूध देत होती.
म्हणजे सकाळी तीन संध्याकाळी तीन लिटर दूध द्यायची.
तीन लिटर. हो, हा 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 हा.
मोठ्या मापाची गाय होती हिची आई. पाहू शकता ह्या गायीची आई ही सांगोल्याकडून आणलेली कोसा खिल्लार होती आपली. आणि ती सकाळ संध्याकाळ दोन टायमात सहा लिटर दूध देत होती. आता हे गायला पाहून वाटत नाही की ही गाय सहाव्या वेताला गाभ आहे. प्रत्येक वेताला हिला सवय आहे की इन्शिमेशन भरायची सवय लावलेली आहे या मालकांनी. परंतु इन्शिमेशन जर चांगल्या क्वालिटीचं असेल तर पाहू शकताय कशी वासरं होतात. ही गाई सुद्धा इन्शिमेशन पासून झालेली आहे. प्युअर म्हैसूर खिल्लार वाटते, मोठ्या मापाचं. पाठीचा कणा पाहू शकताय, खांदा नक्याला पाहू शकताय कशी आहे गाय. गाय दुधाची आहे, सहा महिन्याची गाभ आहे. रचना खिल्लार गो फार्मचं पाखऱ्या म्हणून पिला वळू आहे, त्याचं इन्शिमेशन भरलेला. त्याच्यापासून हा जो वळू आहे आता दहा अकरा महिन्याचा, हा रेसला पळतोय आता. हा घरी ठेवलेला आहे त्यांनी मालकांनी. मालक नाव सांगा आपलं.
राजेंद्र पोळ निरवांगी, निरवांगी,
राजेंद्र पोळ निरवांगी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
पुणे.
Mobile number?
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो दोन चौतीस एकोणचाळीस.
हां, कधीपासून हे आवड आहे तुम्हाला?
अं, पहिल्या आजोबांच्या पासून आमच्याकडे खिल्लार गाई आहेत.
आजोबांच्या पासून खिल्लार गाय आहेत.
हा, आम्हाला हा, पहिल्यापासून खिल्लार गाई, बैलांचा वगैरे नाद होता.
हां.
वडील होते तोवर बैल अं, चालवायचे. आता कोण नसल्यामुळे ते मोठी बैल
आता ट्रॅक्टरने शेती करायला लागल्यापासून बैल नाही.
हा कमी झाली, पण नाद आहे आणि दे- दारात देशी एकतरी जनावर पाहिजे तरच अं, अशी घराला शोभा आहे.
हां.
आज अं, तुमच्याकडे दोन ट्रॅक्टर आहेत, घर आहे, कोण बघत नाही, पण जाता येता गायीकडे बघून जाते.
हम्म. बरोबर बरोबर. एवढं सुंदर जनावर आहे, माणूस आवर्जून गाडी थांबवून गाईकडे बघते.
हा, बघून जाते. आता खोंडाचा बॅनर लावला होता पालखीतला, प्रत्येक माणूस येता जाता त्याच्यापाशी उभा राहून फोटो काढून जात होता.
हां, बरोबर आहे.
हा.
ते चौकामध्ये खोंडाचे दोन खोंडांचे बॅनर लावलेले पाहिले मी.
हम्म. हा, तर प्रत्येक जण येऊन बघून जात होता.
हां,
असं आपण अं, किती रोडला उभं राहिलं तर कोणी साधा बोलून सुद्धा जात नाही.
बरोबर आहे, बरोबर.
मग आज हे ह्याच्यामुळं माणसं आता इथून जाता येता जरी कोणी गेलं तरी खास गाय बघून जातात.
म्हणजे जनावर माणसात आणतंय माणसाला.
माणसात आणते,
जनावराच्या निमित्तानं माणूस माणसाच्या जवळ येतोय, दोन शब्द बोलतोय.
माणसात येते, हा बोलतोय.
पाहू शकताय तुम्ही मालकांनी काय सांगितलं, खिल्लार गाय शिवाय घराला शोभा नाही. जशी तुळशीशिवाय आणि खिल्लार गाय शिवाय घराला शोभा नाही, तसं जनावर माणसाला माणसात आणते. चांगलं जनावर दारात असेल तर दोन लोक येता जाता पाहून बो दोन शब्द थांबतात, पाहतात, बोलतात, ओळखीने निघते, व्यवहार वाढतात. पाहण्यासारखं आहे, अनुभवण्यासारखं आहे. तरी प्रत्येकाने एक तरी खिल्लार गाई दारामध्ये सांभाळावी. पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसे वाटले. आणि जर आपल्याला मालकांचा जर गुरांचा गोठा पाहायचाच असेल, गाई खोंड, तर मालकांचा फोन नंबर, नाव, पत्ता दिलेला आहे. आवर्जून यांना येता जाता जर कधी अकलूज बारामती रोडवर बावडा वालचंदनगर रोडवर निरवांगी गाव आहे, आवर्जून मालकांना फोन करून त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. धन्यवाद. धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून वेळ दिल्याबद्दल आभार.